कळमनुरी तालुक्यातील बेलमंडळ येथील शेतात सोयाबीनचे पीक फवारणी करत असताना जमिनीवर पडलेल्या वीज वाहिनीवर पाय पडल्याने विजेचा धक्का लागून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक 27 रोजी घडली आहे. वीज कंपनीच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार झाल्याचा आरोप देखील केला जात आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बेलमंडळ येथील नागेश सूर्यभान मुदळ वय वर्ष 37 यांचे बेलमंडळ शिवारामध्ये शेत आहे. आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास नागेश हे शेतामध्ये सोयाबीनचे पिकाची फवारणी करण्यासाठी गेले होते. यावेळी शेतात जमिनीवर तुटून पडलेल्या वीज वाहिनीवर त्यांचा पाय पडल्याने त्यांना विजेचा धक्का लागला आणि ते जागेवरच कोसळले. मात्र त्यांच्या पाठीवरील फवारा चालूच असल्याने त्या पंपाचा आवाज बाजूच्या शेतकऱ्यांना येत होता. दरम्यान शेजारी असलेल्या शेतकऱ्यांनी नागेशच्या शेताकडे धाव घेतली, मात्र नागेश हा जागीच पडलेला होता, कोसळलेला होता आणि फवारा मात्र चालू होता. घटनास्थळी जाऊन पाहणी केल्यानंतर या ठिकाणी नागेश यांचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विष्णू कांतगुट्टे, उपनिरीक्षक गणेश गोगाटे, जमादार शेख अन्सार यांच्या पथकाने घटनास्थळी भेट दिली. पोलीस व गावकऱ्यांनी मयत नागेश यांचा मृतदेह उत्तर तपासणीसाठी आखाडा बाळापूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केला असून सायंकाळी मृतदेहावर उत्तरीय तपासणी करण्यात येणार आहे. मयत गणेश यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा असा परिवार असल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. दरम्यान त्यांच्या शेतात मागील 3 दिवसापासून वीज वाहिनी तुटून खाली पडली होती. मात्र वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले होते. त्यांच्या निष्काळजीपणामुळेच ही घटना घडल्याचा आरोप गावकऱ्यातून केला जात आहे. या प्रकरणी सायंकाळी उशिरापर्यंत आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झालेला नाही. वीज कंपनीच्या हलगर्जीपणामुळं शेतामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या अशा दुर्दैवी घटना घडतात. कधीकधी शेतकऱ्यांचा मृत्यू होतो तर कधीकधी शेतकऱ्यांच्या गुराढोरांचा मृत्यू होतो. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं. मात्र या सगळ्या प्रकाराकडं प्रशासन असेल, वीज कंपनी असेल, कधी लक्ष देईल आणि कधी ही सगळी समस्या मिटेल असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. या प्रकाराबाबत आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.